या ठिकाणी तात्पर्य होता. तर या ठिकाणी खेसा गाव, आपले तीन गाव आहेत, कोसवाग, सागरशेत आणि गांधीनगर यांच्या मार्फत हा कार्यक्रम आयोजन आहे. या ठिकाणी सुंदर असं नृत्य आपल्याला नाच, या ठिकाणी नाचाचा आनंद घ्यायचा आहे. स्वतः आमदार साहेब, डहाणू विधान मतदारसंघ विनोदजी निकोले साहेब अतिशय चांगल्या प्रकारे आनंद घेत आहेत. मला वाटते या ठिकाणी तांडेल साहेबांनी सुद्धा थोडासा आनंद घेतला तर अजून आनंदामध्ये द्विगुणित होईल.
कंसरी माता राम राम, गावतरी माता राम राम, धवलेरी माता राम राम, सवासनी राम राम, पुरे माता राम राम, वाट घाट सरकार दरबार राम राम रे राम राम. ऐक का नवरी हो, वाट घाट लगीन व्यवहाराला जाल तर राम राम करजास, मरणात जाल तर वगत जायजास, म्हणजे राम राम नको करजास. भल्याचे.
या ठिकाणी माजी सरपंच सिंदा साहेब हे सुद्धा या विनंतीला मान देऊन अगदी या कार्यक्रमामध्ये अतिशय उत्साहाने भाग घेतलेला आहे. धन्यवाद सर. तसंच माजी सरपंच गुटे साहेब, रमेशजी गुटे हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत आणि या कार्यक्रमाचा आनंद लुटत आहेत. आणि हा जो सोहळा पार पडत आहे, हा सोहळा पार पाडण्याचं जे श्रेय जाईल ते निश्चितच आमचे सन्माननीय तांडेल साहेब यांच्या मार्गदर्शनाने आणि या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाने आमच्या आपला हा जो उपक्रम आहे या ठिकाणी पार पडत आहे. लागतं त्यांना आपल्या रूढी परंपरेनुसार उंबर घेऊन नाचायचं आहे जरासं. आपले जे प्रेक्षक वर्ग आहे, जे बघायला आलेले आहेत, त्यांना सुद्धा वाटलं पाहिजे कशा प्रकारची रीत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या कार्यक्रमाचा आनंद लुटण्यासाठी या ठिकाणी सिंदा साहेब सुद्धा उपस्थित झालेले आहेत, रमेश गुटे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, सर्व मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या आदिवासी परंपरेनुसार संस्कृतीमध्ये कशा प्रकारे लग्न सोहळा पार पडतो. पूर्वीच्या काळी हे जे लग्न होतं ते लग्न 4-4, 5-5 दिवस चालत होतं, परंतु आता या आर्थिक धावपळीच्या युगामध्ये आपल्याला एवढे दिवस लग्न करून चालणार नाही. या कार्यक्रमामध्ये आपल्या सरपंच मॅडम, सौ मॅडम खूप असा आनंद लुटत आहेत या ठिकाणी. कारण आपली संस्कृतीच आहे, उलवा गावाचे ते प्रथम नागरिक आहेत आणि प्रथम नागरिक या ठिकाणी आपला आदर्श आपल्या लोकांसमोर घालून देत आहेत. खूप चांगलं असं कार्य आपल्याला या ग्रामपंचायती मार्फत पाहायला मिळत आहे.
या ठिकाणी आपल्या गावचे सरपंच कर्ले मॅडम, उपसरपंच दांडेकर साहेब, ग्रामविकास अधिकारी सन्माननीय तांडेल साहेब, तसंच सर्व पेसा कायद्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांच्या मार्फत हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत आहे. बघा, लग्नामध्ये उंबर आणण्याची जी रीत आहे, ही रीत या ठिकाणी सुरू झालेली आहे. जे सवासणी आहेत, हे सवासणी आपल्या आदिवासी रूढी परंपरेनुसार जी रीत आहे, ही रीत या ठिकाणी या ठिकाणी आपले जे उधवाचे डॉक्टर आहेत, ते खूप दानशूर व्यक्तिमत्व त्यांच्याकडे आहे. तर उधवा डॉक्टर असोसिएशनच्या वतीने प्रत्येक जोडप्याला या ठिकाणी 22 जोडप्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. तर या 22 जोडप्यांना प्रत्येकाला एक हंडा आणि कळशी हे डॉक्टर असोसिएशनकडून उधवा यांच्याकडून आपल्याला मिळालेलं आहे. तर त्यांचे या आयोजनाच्या वतीने मी खूप खूप आभार मानतो साहेब. असंच डॉक्टर साहेब, तुम्ही आम्हाला सहकार्य करत राहा. आपला जो उधवा गावातील जे नागरिक आहेत, यांना जर हा लाभ मिळाला तर ते नक्कीच पुढे जातील साहेब. धन्यवाद. तसंच आपल्याला या ठिकाणी ग्रामपंचायतकडून उधवा ग्रामपंचायत, गांधीनगर, सागरपेठ आणि उधवा या पेसा कायद्यातून ते संसारासाठी
उधवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून पेसांतर्गत हा सामुदायिक विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नियोजन खूपच सुंदर असं नियोजन केलेलं आहे. या लग्न सोहळ्यासाठी, सामुदायिक लग्न सोहळ्यासाठी उपस्थित सर्व स्टेजवरील मान्यवर, सर्वांची नावं अगोदर घेतलं, सर्वांची ओळख आहे. सर्व सन्माननीय आदरणीय सर्व मान्यवर सदस्य आणि या ठिकाणी ज्यांच्यासाठी आपण सर्व जमलेलो आहोत, असे सर्वच वधूवरांचे या ठिकाणी मी स्वागत करतो. आताच मनोगतामध्ये व्यक्त केलं त्यांनी, साहेब नाव काय आपलं? हां, चौरे साहेबांनी आताच त्यांच्या मनोगतामध्ये किंवा सूत्रसंचालनामध्ये त्यांनी व्यक्त केलं की आपण या लग्न सोहळ्यामध्ये खूप अवाढव्य खर्च करतो आणि ते खरंही आहे. आपण कधी कधी आपली प्रेस्टीज, आपलं रेप्युटेशन बनवतो की शेजारच्याने 10 लाख खर्च केले तर मी 20 लाख खर्च करणार, अशा प्रकारची पण मानसिकता आपल्यामध्ये आहे. मला वाटतं आपण हे करू नये. आपण कुठे ना कुठे रोजगारावर जातो, एखाद्या कंपनीमध्ये कामावर जातो, आपल्याला तुटपुंजा रोजगार मिळतो. काही आपण आपल्या ह्या भागातले काही कामानिमित्ताने स्थलांतरसुद्धा होतं आणि आपण थोडीफार पुंजी आपण घेऊन येतो आणि ह्या सर्व लग्नाच्या ह्याच्यामध्ये आपण खर्च करून टाकतो. तर मला वाटतं अशा पद्धतीचे कार्यक्रम हे सर्वच ग्रामपंचायतीने केले पाहिजेत. 2 वर्षापूर्वी आशागड ग्रामपंचायतने अशाच पद्धतीने सामुदायिक विवाह सोहळा आयोजित केला होता. या ठिकाणी मी दुसऱ्यांदा आलो उधवा ग्रामपंचायतच्या या सामुदायिक लग्न सोहळ्यामध्ये. इतर ठिकाणी मी गेलो तर नक्कीच आपल्या ह्या ग्रामपंचायतचे आदर्श देईन, सजेस्ट करेन की उधवा ग्रामपंचायत, आशागड ग्रामपंचायत, इतरही ग्रामपंचायतने ज्या पद्धतीने, मला वाटतं मागच्या वर्षी सवणे ग्रामपंचायत त्यांनी अशा पद्धतीचा कार्यक्रम घेतला होता. असा कार्यक्रम ग्रामपंचायतने घेतला आणि आपला जो काही पेशाच्या माध्यमातून जी काही रक्कम येते ते थोडेफार जर खर्च केले तर आपल्या या गावातील किंवा आपल्या ग्रामपंचायतमधील ज्यांची कधी ऐपत नसते की एवढा खर्च आपण करू शकतो, अशा वेळेस जेव्हा ग्रामपंचायत पुढाकार घेते तर आपल्या या लोकांना एक हातभार लागतो, एक त्यांना एक सहकार्य मिळतं. सहकार्याची भूमिका ही ग्रामपंचायत घेत असते. खरं म्हणजे आता इथे आपल्या माता आहेत, काय म्हणतो आपण, धवलेरी, ह्या आपल्या भगिनी आहेत, माता आहेत. आपली संस्कृती ही खरंच वेगळी आहे. आपली ओळखच आपली संस्कृती आहे. मी असं म्हणेन नाही, स्टेजवर सर्वच आहोत आपण, आपल्यासमोर हा विषय नाही, जातपात वगैरे हा विषय आपल्यासमोर नाही, परंतु एक आदिवासींचं आपलं कल्चर एक वेगळं आहे. आपण जो ब्राह्मण असतो त्याच्यावर फारसे आपण डिपेंड नाही. लग्न म्हणा, आपलं दिवस कार्य म्हणा किंवा कोणताही कार्यक्रम आपला असेल तर आपण ती व्यवस्था ऑलरेडी पूर्वीपासून केलेली आहे. म्हणजे ब्राह्मण कधीतरी येईल त्याची वाट बघू असं काय नाही, तर आपण एक वेगळी संस्कृती आहे आणि आपण त्याच्यावर डिपेंड नाही, आपण करतो. आज ब्राह्मण इथे लग्न लावण्यासाठी नाही आले, पण आमच्या धवलेरी भगिनी आहेत ना, त्या लग्न लावणार. आणि ही संस्कृती आपण जपली पाहिजे.
जे धवलेरी आहेत त्यांना माझी विनंती आहे, आताच एक जण उठले, तिचा मोबाईल खाली पडला होता. हां, म्हणजे आपण खूप पुढे गेलेलो आहोत, असं काय नाही, परंतु ह्या तुमच्याकडे जे धवलेरी जे लग्न लावायचे आहे ते आता नवीन काही आहेत त्यांना पण तुम्ही द्या, बरोबर की नाही? म्हणजे ती संस्कृती आपल्याला पुढे चालवता येईल, नाही तर तुमच्यापर्यंत सीमित ठेवू नका, ती इतर आहेत त्यांना पण दिली पाहिजे. आणि आपण पुढे जाऊया, जास्त वेळ घेणार नाही. पुन्हा सर्वांनाच, वधूवरांना सुद्धा आणि इथे जमले त्यांचे सर्व जे कुटुंबीय आले आहेत, सर्व सगळे सोयरे आहेत, सर्वांनाच या सामुदायिक विवाह सोहळ्याच्या शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.
आम्ही ग्रामपंचायत उधवा मार्फत आणि ग्रामकोष समिती उधवा गांधीनगर सागरशेत यांच्यामार्फत आम्ही सामूहिक विवाह कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि त्या कार्यक्रमासाठी आमच्या उधवा गावातील एकूण 22 जोडप्यांनी याचा लाभ घेतलेला आहे.
अशा जोडप्यांना तुम्ही काय काय भेटवस्तू दिलेत?
आम्ही ग्रामपंचायत उधवा आणि ग्रामकोष समिती यांच्यामार्फत त्यांना लागणारी संसार उपयोगी भांडी हे आम्ही त्यांना दिलेली आहेत आणि त्यांच्यासाठी जो लागणारा जो सर्व खर्च हा आम्ही ग्रामपंचायत मार्फत केलेला आहे.
जोडप्यांचा टार्गेट एवढाच होता की अपेक्षित जास्त?
आम्हाला अपेक्षा जास्त होते, परंतु आम्हाला कमी मिळाली.
मग असाच कार्यक्रम दरवर्षी घेणार आहात का याच वर्षी होता?
आमची इच्छा तर दरवर्षी घेण्याचं आहे, परंतु जोडपी मिळाली तर घेऊ आम्ही.
त्याचबरोबर आपल्यासोबत सदस्य पण आहेत आणि सरपंच मॅडम आहेत. आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणात इथे त्यांनी योगदान दिलेलं आहे या सर्वांनी. आपण त्याचबरोबर एक सदस्य आहे, ते बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय बोलणार आपण?
या कार्यक्रमाच्या नुसार अजून जेवढ्यात जास्त पेसांतर्गत काम करायचा प्रयत्न करू ग्रामपंचायतमार्फत. जेवढे जास्त शक्य होईल तेवढ्या या दृष्टिकोनातून जनजागृती करण्याचा प्रयत्न करू पेसामार्फत. आपली जी आदिवासी संस्कृती आहे, रूढी परंपरा आहे, ते समोर आणण्याचा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा, टिकवण्याचा कार्य करू.
ही जी ग्रामपंचायत जेवढे का गावं आहेत यांच्या मिळून होती का फक्त ठराविक होती?
ग्रामपंचायत उधवामार्फत त्यामध्ये येणारे तीन गावं, पेसा गावं, उधवा, गांधीनगर आणि सागरशेत यामधून 22 जोडपांची आज लग्न सोहळा करण्यात आला.
त्याचबरोबर एक महिला पण आहे, आपण त्याची सदस्य आहे ते आपण त्याची प्रतिक्रिया. मॅडम, काय बोलणार?
आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये जर आपल्याला सांस्कृतिक जर कार्यक्रम करता येत असेल तर आपण नक्कीच करणार ते. आणि यावर्षी नाही तर पुढच्या वर्षीसुद्धा आपल्याला जर तयार झाले सांस्कृतिक कार्यक्रम करण्यासाठी तर नक्कीच आपण ते करूया. सगळ्यांचा साथ असेल तर.
आपण बघू शकता इथे सदस्य सर्वात जास्त दिसतात ते लेडीज आहेत आणि उधवा ग्रामपंचायतनी उत्तम कार्यक्रम आयोजित करून ते योग्यरित्या राबवल्यात. ग्रामसेवक, सदस्य, सरपंच मॅडम यांनी कार्यक्रम हा उत्तम पद्धतीने राबवलेला आहे. आपण बघू शकता इथे मोठ्या प्रमाणात इथे जोडपे आहेत आणि हे जोडपे बघू शकता आपण.
असेच कार्यक्रम आयोजित करून योग्यरित्या राबवावा असं.